सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी तुम्हा सर्वांचे mission forest guard या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. ॲड तर दोनशे टक्के येणारच आहे, हे तुम्हाला तर सर्वांना जवळजवळ माहीत झालं असेल. ज्यांना माहीत झालं नाही त्यांच्यासाठी परत एकदा सांगते की ॲड येणार आहे, आजच बैठक झालेली आहे. त्या बाबतीत काय झालं, त्यात जर त्या काही अपडेट आले तर त्याबद्दल मी तुम्हाला नक्कीच कळवेन. पण त्याआधी अभ्यास आणि ग्राउंड दोन्ही मिळून छान करत असाल तुम्ही अशी अपेक्षा आहे. त्यासाठी जे प्रामाणिकपणे करत आहेत पहिल्यापासूनच, तर त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे की वनरक्षक होण्यासाठी किती मार्क्स पाहिजे, म्हणजे ग्राउंड आणि लेखी मिळून असे किती मार्कांची जरूरत आहे की त्यानंतर की आमचं सिलेक्शन हे पक्का शंभर टक्के होऊ शकते. तर आता कसं आहे बाळांनो की जागा खूप कमी आहेत, हे तुम्हा सर्वांनाच माहित आहे. आता कसं जागा कमी आहे त्यामुळे तुमचा कट ऑफही तितकाच लागणार आणि तुम्हाला अभ्यासही तितकाच करावा लागेल, तुम्हाला मेहनतही त्याच पद्धतीने घ्यावी लागेल. असं टाइमपास करतो म्हणून असं होणार नाहीये की चला असंच फॉर्म भरला आणि मी वनरक्षक झालो, आता ते दिवस गेले. आता आता तुम्हाला वनरक्षक जरी व्हायचंय तरी चांगली मेहनत आणि तुमचं ग्राउंड हे दोन्ही चांगलंच पाहिजे. तर त्यासाठी किती मार्क्सची जरूरत आहे हे न वेळ घालवता मी तुम्हाला सांगते. जर समजा तुमचं ग्राउंड ऐंशी पैकी ऐंशीच येत आहे, म्हणजे आउट ऑफ ग्राउंड आहे, एखाद्या विद्यार्थ्यांचं असते आउट ऑफ ग्राउंड, तर त्यांनी कमीत कमी लेखीला नाईन्टी सिक्स किंवा अबोव्ह हंड्रेड पकडून चला, एवढे मार्क्स तुम्हाला घेतले पाहिजे. तर तुम्ही फिक्स आहेत किंवा नाईन्टी सिक्स पकडून चला, नाईन्टी सिक्स आणि ग्राउंडमध्ये सत्तर आणि ऐंशी, सत्तर ते ऐंशी, तर तुम्हाला नोकरी फिक्स मिळेल, किती जागा कमी असू द्या. त्यानंतर हातावर राहिला कास्टचा प्रश्न येतो, तो कास्टचे मेरिट इतकं कमी लागत नाहीये. जसं एमपीएससी ला मेरिटमध्ये फरक पडतो तसं सरळ सेवेला फरक पडत नाही बाळांनो. कास्टचं मेरिट सुद्धा तितकंच टफ न लागतं, त्यामुळे तुम्ही सुद्धा ओपनच्या मुलाच्या तयार बरोबरीनंच तयारी करावी असं मला वाटतं. तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं करा. आणि ज्यांचा अभ्यास चांगला आहे खूपच असा की जो मला शंभर प्लस मी मार्क्स मिळू शकतो किंवा एकशे सहा, एकशे आठ, एकशे दहा, अगदी मागच्या भरतीला एकशे चौदा मार्क्स मिळवणारे सुद्धा मुलं होते. त्या पद्धतीने जर तुमच्यात ताकद असेल की नाही आमचा इतका अभ्यास झालाय, आम्ही एकशे दहा प्लस मार्क्स मिळवू शकतो, तर तुम्ही साठ ते सत्तर मार्क ग्राउंडला घ्या, तुमचं सिलेक्शन हे शंभर टक्के होईल. तर हा झाला मुलांचा. आता मुलींसाठी सांगते की मुलींनी काय करायचंय की मुलींना समजा मुलींचं ग्राउंड येते साठ सत्तरचं ग्राउंड येते फार फार तर, किंवा ऐंशीचं एखाद दुसरीचं ग्राउंड ऐंशी निघते, पण फारच कमी आहे ते बोटावर मोडण्यासारख्या मुली. तर ज्यांचं साठ ते सत्तर मध्ये ग्राउंड निघते त्यांनी काय करायचं, शंभर प्लस टार्गेट ठेवायचं, शंभर टक्के मला शंभर प्लस लेखीला मार्क्स मिळाले पाहिजे, तिथं तुम्ही साठ साठच्या प्लस मार्क्स घ्यायचे ग्राउंडचे आणि तुमचं सिलेक्शन नक्की तुम्ही वनरक्षक म्हणून त्याच दिवशी रुजू झाला असं समजा. तर हे झालं मुलींचा. तर मुलींचा पण कास्टचा तोच प्रश्न सेमच आहे, जसं मुलांना सांगितलं की कास्टमध्ये काही फरक पडत नाही, तसंच मुलींच्याही कास्टमध्ये मेरिटचा काही फरक पडत नाही, इतका मेरिट त्याच प्रमाणात लागलं जातं. तर एक दोन मार्काचा फार फार तर कमी जास्त होतो, पण तुम्ही शंभर प्लस लेखीला आणि साठ प्लस ग्राउंडला ही तयारी प्रत्येकानं आत्तापासूनच करा, कारण जागा खूप कमी आहे. त्या हिशोबानं तुम्हाला अभ्यास आणि ग्राउंड हे सर्व करायचं आहे. तर छान अभ्यास करा, काही जर प्रश्न असेल तर मला नक्की कळवा, मी त्याबद्दल तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि आता काही मुलं कमेंट्स करतात, कोण शिवकन्या वगैरे म्हणून आहे, मला तर नावं नाही माहिती, पण अशा आहेत भरपूर कमेंट्स आहेत. मी रिप्लाय करते, वाचते की आमचं ग्राउंड इतकं येते किंवा आमचं लेखीला इतके मार्क्स आहेत, लेखीचा अभ्यास कसा करू, हे करू, ते करू, असे असे प्रश्न येतात. त्यांच्याबद्दल मी त्यावर व्हिडिओ बनवेल त्यांना, किंवा त्या मुलांना एनकरेज करण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे असेल तर ते तुम्ही मला नक्की कळवा. आता वनरक्षक होण्यासाठी किती मार्क्स आवश्यक आहे मी तुम्हाला समज का सांगितलाच. आता उद्या आपण तितके मार्क्स मिळवण्यासाठी काय स्ट्रॅटेजी वापरली पाहिजे ह्यावर व्हिडिओ बनवेल. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि पळत राहा आणि माझ्यासोबत या आपल्या देशाचा देशासाठी, आपल्या जनतेसाठी, आपल्या झाडांचं रक्षण करूया आणि पर्यावरण वाचवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.